नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजे मित्रांनो. मित्रांनो आज परत आम्ही आलो आहे इकडे शेतावर मुठ्ठे पकडायला, khekde पकडायला. आमच्याकडे त्यांना मुठ्ठे बोलतात. मुठ्ठे पकडायला आलो आहे. तर मित्रांनो बघा, आई वगैरे तिकडे ते टोल टोल पकडायला गवताला गेले. चला आपण पण जाऊ तिकडे आणि नंतर मग मुठ्ठे गरवले आई आणि आपण पण गरवण्याचा प्रयत्न करू. तर चला पहिला मुठ्ठे धरू, मुठे मुठे सॉरी टोल धरू आणि नंतर मुठ्ठे पकडू. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. आज इकडे आमच्याबरोबर पाहुणा पण आला आहे,
दीप
हा माझ्या बहिणीचा पोरगा दीप <laughs> आणि माझी पोरगी. <laughs>
माझी पोरगी त्याचं नाव काय?
हम्म, आणि चला जाता बरं तिकडे पकडायला बिट्टू.
मिठू.
हा तो ना हिलव ना
बुडाला बसावा तो.
बुडाला पण बसते. आता आता थांब, टोल टोल आहे, टोल टोल. या बघा मित्रांनो, पकडला एक टोल. हे बघा, जर नीट धरा, नीट पडलं. कुठं? थांब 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 थांब, पकडतो मी. अरे पल्ला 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 पल्ला, मोठ्या टोलीन भेटाय पाहिजेत ना. चला मित्रांनो, आता आम्ही गराखले आमच्या तयार केले आहे बघा.
कर
हे दाखव गराखले, गराखले दाखव ना बघा मित्रांनो.
नाही बाय माशी.
हे बघा टोल, हे बघा टोल पकडले एवढे. आणि बघा ही अशी गवताची काठी घेतली ही, याच्यामध्ये टोल पोवले बघा.
त्यांना करून
एकच टोल पोवायचा बघा, त्या टोल पोवला आईने. चला मुठ्ठे पकडायला जाऊ.
पकडायचं नसतो, पकडायची काय पकडायला
बघा मित्रांनो, फार दिवसातून आज पाऊस आला. पाऊस आला आणि शेतीला पण भारी झालं. पाणी नव्हतं इकडे, पाणी होतं पण ते आमचे घराचे वरचे शेत आहेत ना, तिकडे पाणी पाणत नाही. सगळं सुक सुकलेला आणि भाताला म्हणजे जमिनीला असा भेगा फिटलेला. पण आज बरं वाटलं पाणी पडला तर. चला आईने तर सुरुवात केली करायला, चला आपण पण करू. बघा पहिला khekda बेलकड गरवले.
इकडे आई गरवायला लागले बघा, आईने धरला पण.
यो यो पकडला यो.
देखो पकडला रे पकडला. बघा मित्रांनो मुठ्या दाखव, हे बघा हे मुठ्ठे.
याला सांगते मुठ्ठे यो.
मित्रांनो बघा आईने दुसरा मुठ्या लावला गरावाला. आई असेच मुठे भरपूर गरवते, आईला ती सवयच आहे, तिला माहिती आहे कसं पकडायचं ते आणि कसं गरवायचं. बघा हा मुठ्या तर पकडला. थांबता थांब थांब थांबतो, आईला करू द्या.
थांब थांब थांब.
हे बघा मित्रांनो आत्तूच धरला बिलामध्येच आणि काढला.
काय काय
हम्म दाखवा. हे बघा आलाय आलाय. हा मुठे जाम चतुरे वाटतंय, कोणीतरी धरून घालवलेला आहे हा. येतो जातो येतो जातो. बघा मित्रांनो दुसरा एक आईने पकडला. दाखव.
यो यो.
काय दाखव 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 दाखव. धरला रे धरला, पकडला एकदाचा. बरं जाम जाते जाते होता. दाखव हे बघा मुठ्या.
यो. नाही नाही देत ना का?
टोल्याला किती पाहिजेत? बघा संध्याकाळचा नजारा मस्त दिसतो, पाऊस पण पडला आहे आणि मस्त दवसर्ग आले बघा. आणि आम्ही इकडे मुठ्ठे करायला आलोय, तिकडे रुपयादा हात करतोय. संस्कारने पण दोन पकडले. आणि ही आमची इकडे घरं तुम्हाला माहितीच आहेत. हां तर मग मित्रांनो आता हळूहळू घराकडं आलो आहे जवळ. बघू एक किती मोठे धरला असेल तरी पण. ही आमची पाहुणे मंडळी
पेरू खाते.
हिरो खायला लागले. ऐ हे काय हम्म हम्म. <laughs> घालवला
ते माणसाला जायचा होता
अजून आई घरावील ना, अजून दाखवतो तुम्हाला.
माणसाला गिराव नाही तिकडे.
मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
हम्म शेअर करा ना आमचे पोराचा फोटो काढा. पडला.
हां
मी तुझं जाऊता चोलाचा भिलता नाही.
दाखव दाखव किती मोठे असं आहे दाखव. बघा मित्रांनो किती, एक दोन तीन चार पाच सहा मोठे धरले आहेत मित्रांनो.
इथला बघ चेंडूकला. पप्पा ते मी नाही
थांब ना अजून आता आई आई किती धरले अजून बघू ना.
त्याचा ते याला पण लागले म्हटलं पण खाये का पिवला मग त्याला कसं
हा शिंगडा आला तरी त्याला सोडू नको. <laughs> हां थांब ना थांब, इकडे धरला आईने मुठ्या.
शिंगारा तरी त्याला पक्क असतात. हातावर जरा थांब.
थांब तर आतून धरला तर येत नव्हता ना.
तो कुठे गेला
गेला शेवट सांगला तसाच झाला.
शिंगरा
शिंगडा तरी धरतो बघ मित्रांनो, शिंगडाच हातात आला. दाखव शिंगडा.
यो
हे बघा मित्रांनो शिंगडा,
यात हात नको घालू हं. जरासा
शिंगडा बोलतात ते काय बोलतात माहीत नाही, कॉमेंट करून नक्की सांगा.
धर बाबू आण
फांगडा जा नेऊन ठेव, ए घे
फांगडा. अरे माना हो एक दे फांगडा.
फांगडा, जा ते पिशवीत नेऊन ठेव जा.
अगं माना हो एक दे.
काय तुला देव तुला काय
हां
पकड ना.
पकडला
हिंगू का आता हिंगू का काय का बघ.
बारका आहे ना पण
अरे त्या गेला त्या हो पोरा शिंगडा पोरा घे रे शिंगडा.
त्या रे असा ना रे त्या धरून ना घालू दे, तो शिंगडाच ठेवला परत परत आईने धरून घालवला रे.
दोन कसा झाला ना हा काय ना काय झाला तो भाकरी करायला मुठे लेकराला
हा मस्त धरला बाहेर येऊन ना ना त्या घालवला. चल जाऊ दे चल, धरला हट्ट जा घालू नको त्याला.
त्याला नाही घालून ते कहाला पोरा पण पण झोपेत आहे.
आईला मस्त मोठा आला ना.
खासड इथे
असं हे
दाखव बघ, धव रे धव ते धव तिथं ते बघ
खासड
धर तिथं पोरा या इथे बिल आहे त्यावर पाहिजे तो ढव धाजा हे काय मस्ती तरी एक बिल हे असं हो शिंग मोडलंय
धव. हम्म मोड शिंगड्या मोड त्याचं नाही नाही ते शिंगड्या मोड असा.
एक पाच
असं आहे ना.
हां.
Yes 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 yes.
हो तर हो.
अजून खायला. थांब थांब थांब. हा हा, मोठा आहे मोठ्या ना, दाखव.
मोठा नाही.
हा मस्त टपूर आहे, दोन आहेत, मस्त पकडला. हा हम्म, पकडला. घालवशी ना ते शिंगड्याला धरीतीस ना. हम्म, दाखव दाखव दाखव.
ए.
तर मग मित्रांनो आत्ता घरी चाललो, मुठे पकडले आम्ही. मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. जास्वंदी किती फुललेले आहे मस्तपैकी, लाल लाल. <laughs> कसं बघत आहे. हस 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 हस.
काय नाही.
बघा मित्रांनो एवढे धरले मुठ्ठे, किती आहेत मोज बरं?
एक दोन तीन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा अकरा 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 बारा बारा आहेत.
दहा. असू दे असू दे चल.